बोरगाव येथे अखिल भारतीय किसान सभेच्या वतीनं सुरू असलेल्या शेतकरी आंदोलनाचा आज दुसरा दिवस असून शेतकरी, वनपट्टाधारक आणि युवक मोठ्या संख्येनं आंदोलनात सहभागी झाले आहेत. आंदोलकांनी जेवणाचे साहित्य, धान्य, अंथरूण, पांघरूण, स्वयंपाकाची भांडी आणि चुलीसाठी लाकडे घेऊन बोरगाव येथे ठिय्या आंदोलन सुरू केलं आहे. अखिल भारतीय किसान सभेचे माजी राज्याध्यक्ष तसेच महाराष्ट्रातील ज्येष्ठ शेतकरी नेते, माजी आमदार कॉम्रेड जे. पी. गावित यांच्या नेतृत्वाखाली पहिल्याच दिवशी सुमारे 1500 ते 2000 शेतकरी, वनपट्टाधारक आणि युवक आंदोलनात सहभागी झाले. आज मुक्कामी आंदोलन करणाऱ्यांची संख्या सुमारे 500 ते 700 असून ती 18 तारखेला 5 ते 7 हजारांपर्यंत जाण्याची शक्यता व्यक्त करण्यात आली आहे. लोकसभेत मंजूर झालेल्या वन अधिकार कायद्याला 20 वर्ष पूर्ण होऊनही आदिवासींच्या ताब्यातील 10 एकर हक्काची वनजमीन अजूनही त्यांच्या नावावर करण्यात आलेली नाही. स्वतंत्र सातबारा देण्यात आलेला नाही. त्यामुळे स्वतंत्र सातबारा तयार करून देणे, कब्जेदार सदरी पतीपत्नीचे नाव नोंदवणे, इतर हक्कांमध्ये वनविभाग अथवा महाराष्ट्र शासनाचे नाव असणे, तसेच वनजमीन धारकांना केंद्र आणि राज्य सरकारच्या सर्व योजनांचा लाभ देणे या प्रमुख मागण्या आंदोलकांनी केल्या आहेत. यामध्ये विहीर, जमीन सपाटीकरण, फळबाग लागवड, सोलर पंप, मोटार आदी योजनांचा समावेश आहे. उर्वरित वनपट्टा धारकांची प्रलंबित प्रकरणे तातडीनं निकाली काढावीत. शेतकऱ्यांच्या सर्व पिकांना हमीभाव द्यावा. 2 हेक्टरपर्यंतच्या भात पिकासाठी आदिवासी विकास विभागाकडून दिल्या जाणाऱ्या 40,000 रुपयांच्या बोनसप्रमाणे वनपट्टा धारकांना बोनस द्यावा, अशी मागणी करण्यात आली. आदिवासी पेसा क्षेत्रातील सर्व विभागातील नोकर भरती त्वरित पूर्ण करावी. शासकीय आश्रमशाळा आणि वसतिगृहातील कर्मचारी भरती तात्काळ करावी. जिल्हा परिषद शिक्षक भरती पूर्ण करून ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान थांबवावे. शेतकऱ्यांना 24 तास वीज पुरवठा उपलब्ध करून द्यावा, अशा प्रमुख मागण्या आंदोलनात मांडण्यात आल्या. जोपर्यंत आंदोलकांचे प्रश्न सुटत नाही तोपर्यंत घरी जाणार नाही, असा निर्धार आंदोलकांनी व्यक्त केला आहे. शासनाने दखल न घेतल्यास 2 दिवसात नाशिककडे पायी मोर्चा काढण्यात येईल आणि वेळ पडल्यास मुंबईकडे तिसऱ्या लाँग मार्चची पुनरावृत्ती केली जाईल, असा इशारा देण्यात आला आहे. वारंवार विश्वासघात करणाऱ्या सरकारविरोधात यावेळी आरपारची लढाई लढण्याचा निर्धार आंदोलकांनी केला असून न्याय मिळाल्याशिवाय माघार न घेण्याची आक्रमक भूमिका घेतली आहे. यावेळी Comrade Janardan Bhoye, comrade Savaliram Pawar, comrade Vasant Bagul, Bhaskar Jadhav, Pundalik Bhoye, Ashok Bhoye, Pandurang Pawar, Sandeep Bhoye, Digambar Bhoye, Laxman Borse, Kisan Bhoye, Comrade Hiraman Gavit, comrade Ashok Dhum, comrade Nitin Gavit, Chintaman Gawali, comrade Devram Bagul, comrade Sanjabai Khambait, Chandrakant Waghire, Subhash Shinde, Girish repeat चंद्रकांत वाघेरे, सुभाष शिंदे, गिरीश गायकवाड, धर्मा पवार, मधु जोपळे, पुंडलिक चौधरी, विजय खागडे, भगवान गांगुर्डे, प्रवीण गावित, हिरा गावित, संजय पवार आदी कार्यकर्त्यांसह तालुक्यातील 2 ते 2,500 नागरिक उपस्थित होते. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी पांडुरंग बिरार, प्रतिनिधी, सुरगाणा पेठ.